शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. रथसप्तमी निमित्त संजीवन गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी घातले 33,164 सूर्यनमस्कार. सहावीची विद्यार्थिनी मीरा कामतेकर हिने 2002 सूर्यनमस्कार घातले. भारत शिक्षण मंडळ संचलित पटवर्धन हायस्कूलच्या गुरुवर्य रामचंद्र पुरुषोत्तम जोग संजीवन गुरुकुलमध्ये रथसप्तमी निमित्त इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सामूहिक 33,164 सूर्यनमस्कार घालून ते सूर्यदेवताला अर्पण केले. इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी कुमारी मीरा कामतेकर हिने वैयक्तिक 2002 सूर्यनमस्कार घातले. रथसप्तमी निमित्त सूर्यदेवताच्या प्रतिमेला अध्यापिका हिमाली सुर्वे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी श्री कवटेकर गुरुजी यांनी मंत्रपठण केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रबंधक श्री मनोज जाधव सर यांनी केले. या कार्यक्रमाला सर्व अध्यापक उपस्थित होते. वैयक्तिक सूर्यनमस्कारामध्ये इयत्ता सहावीमधून मीरा कामतेकर हिने 2002 सूर्यनमस्कार, कुमार मिथिल डोळस नववीतील विद्यार्थी याने 2000 सूर्यनमस्कार, भावेश वैद्य नववीतील विद्यार्थी याने 2000 सूर्यनमस्कार, कुमार अमेय पिळणकर नववीचा विद्यार्थी 2000 सूर्यनमस्कार, तसेच इयत्ता आठवीमधून चैतन्य फडके याने 1430 सूर्यनमस्कार, तर इयत्ता सातवीचा ओजस चव्हाण याने 1430 सूर्यनमस्कार घातले. तसेच इयत्ता सहावीमधून कुमार मानस डोळस 1300, कुमार आराध्य कोलगे 1235, तर कुमार वरद कदम याने 1000 सूर्यनमस्कार घातले. आमचे प्रतिनिधी रवि जाधव कोतापकर, रत्नागिरी.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.